परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची -प्रति जी विटंबना झाली आणि त्या आंदोलनामध्ये न्याय मागत असताना सोमनाथ सुरेवंशीचा जो पोलिसांच्या मारहाणीमध्ये खून झाला त्या सर्व घटनेचे विरोधात तसेच मसाजोग येथील सरपंच संगीत तालुक्यातील सर्व पक्षीय समाज बांधव हे आंदोलन करत आहोत या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाला एकच विनंती आहे की संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे तोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा चालू आहे जय भेट त्याच्यामध्ये अॅडव्होकॅट सोमनाथ सुरवंशी याचा पोलिसांच्या मारामध्ये मूर्ती पावला या निदर्शंत जनसगी तालुक्यातील सर्व संपूर्ण सगळे पक्ष सगळे एकत्रित होऊन याचा निषेध करण्यासाठी आम्ही तशी मोर्चा काढत आहे कारण या अशा घटना होऊ नये कोणी कष्टा कुठल्याही महापुरुषांना अशी विटंबना करू नये कारण ज्या विटंबना करतात त्या गौर बळी जातात त्यासाठी कुठल्याही कोणी विटामना केली अशा हराम करून माता फिरवला एवढी काही कडक शिस्त व्हायला पाहिजे जेणेकरून कोणी असा पाऊल उचल नाही पाहिजे यासाठी इथून पुढे जर साधा थांबला नाही तर आम्हाला निळे दंडे घेऊन हातात पुरावा पुरा लागेल तसेच त्याचं उत्तर द्यावं लागल कारण हा सोमनाथ मुलगा अडवकेट होता शिक्षण घेत होता हा आज एक बळी गेला अशा किती तुम्ही बळी घेणार यासाठी माझी शासनाला विनंती असेल की तुम्ही जे गुन्हेगार असाल त्याला कडक कडक शिक्षा करून हे थांबलं पाहिजे असं तर बळी होत जात असाल ही

सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपये शासनाने निधी दिला पाहिजे त्यांच्या कुटुंबामधलं एक शासकीय नोकरीमध्ये मध्ये सामावून घेतलं पाहिजे या मागणीसाठी आंबेडकर चळवळीच्या चे घनसावजी तालुक्यातील सर्व समाज बांधवांच्या वतीने आम्ही न्यायाच्या मागणीसाठी सर्व समाज बांधवांच्या वतीने शांततेच्या मार्गाने आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे तरी प्रशासनाला आम्ही एवढीच विनंती करू शकतो की सरकारने आंबेडकरी अनुयायाचा संयम बघू नये आंबेडकर अनुयायाला रस्त्यावर उतरण्यास भात पाडू नये आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या मार्गाने शांततेनं आणि प्रामाणिकपणाने आम्ही मागणी करू इच्छितो ती मागणी आमची शासनाने पूर्ण करावा एवढीच विनंती करू इच्छितो धन्यवाद her ne hakkında ne anladım